जो म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये लबाडाने जो निकाल दिला लवादाने लबाडाने नाही लवादाने जो निकाल दिला त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत सुप्रीम कोर्टाकडनं आशा आहेच ती एक शेवटची आशा असं मानलं तरी सर्वोच्च न्यायालय जे आहे ह्या देशामधल्या लोकशाहीचा मूलभूत घटक तो जनता त्या न्यायालयात आज आम्ही आलेलो हो। आहोत कारण देशामध्ये मतदार हा सरकार ठरवत असतो आणि एक गोष्ट लक्षात घ्या की कदाचित जगामध्ये आपला एकमेव किंवा फार कमी देश असे आहेत की ज्यांनी जनतेनी संविधान जनतेच्या चरणी अर्पण केलेलं आहे म्हणजेच काय की सरकार कोणाचंही असलं तरी सत्ता ही सामान्य जनतेचीच असली पाहिजे मला कल्पना ही काही जाहीर सभा नाही बरचसं जे काही सांगायचं ते व्यवस्थित सांगितलेलं आहे हा सुरे हा जयनरथ आता तरी निकाल मिळाला पाहिजे न्याय मिळाला पाहिजे नाहीतर संजय राऊत आपण जे बोललात पुरावा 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 की गाडावा माझं तर आव्हान आहे नार्वेकरांनी मिंध्यानी माझ्याबरोबर जनतेत जाऊन उभं राहावं पोलीस प्रोटेक्शन नाही मी एक सुद्धा पोलीस घेणार नाही सोबत तसंच मिंध्यांनी यावं नार्वेकरांनी यावं आणि तिथे नार्वेकर यांनी सांगावं शिवसेना कोणाची आणि मग जनतेनी ठरवावं कोणाला पुरावा गाडावा का कोणाला तुडवावा माझी तयारी आहे माझ्या थिंमत आहे आणि शिवसेना जर का तुम्ही त्यांना विकली असाल ती म्हणजे काही विकऊ वस्तू नाहीये मग एवढं तुम्ही केल्यानंतर सुद्धा आज तर इकडे शिवसैनिक आहेतच पण जिथे जिथे जातो ते सगळे लाखो जनता शिवसैनिक माझ्यासोबत कसे आणि आज मी असं ऐकलं म्हणजे कालच ऐकलं आपण सर्वोच्च न्यायालयात गेलो आणि मिंदे गट उच्च न्यायालयात गेला म्हणजे तिकडे पण टाइमपास करायचं आहे असिम जी तुम्ही सांगितलं खरं म्हणजे तुम्हाला आणि रोहितजी तुम्हाला खास धन्यवाद देतो की आपण आलात आणि अत्यंत सुंदर पद्धतीने मांडलं मुळामध्ये हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने लवाद म्हणून आपल्या अध्यक्ष महोदयांवरती दिला होता त्यांना सांगितलं होतं की तुम्ही पात्र अपात्र ठरवा त्यांनी ठरवलंच नाही आता मिंदे हायकोर्टात गेले की आम्हाला म्हणजे ठाकरे गटाला अपात्र का ठरवलं नाही मग त्यांनी सुद्धा त्यांच्यावरती एक प्रकारे नाराजीच व्यक्त केलेली आहे मग मी असं म्हणतो दुसरे का आव्हान त्यांना देतो की तुम्हालाही न्याय मिळालेला नाही आम्हालाही नाही तुम्ही नेमलेला अध्यक्ष आहे राज्यपालांना मी विनंती करतो की जसं त्यावेळेला राज्यपालांनी एक अधिवेशन बोलवलं होतं तसं पुन्हा बोलवा आणि मिंध्याना सांगतो अध्यक्षांविरुद्ध अविश्वास ठरवाना मी तुम्हाला पाठिंबा देतो आज जाहीर करतो पाठिंबा हाकला यायला कशाला ताणे करताय हायकोर्टात जाण्यापेक्षा तिकडेच बसलाय ना मग तुमचा व्हीप आम्हाला लागणार का व्हीप व्हीप नंतर बघू आमचा व्हीप हा आमचाच व्हीप आहे आणि तो आमचाच अधिकार आहे आणि व्हीपचा मराठीत अर्थ होतो चाबूक चाबुक हा लाचाराच्या हा हाती शोभत नाही चाबूक हा शिवसेना प्रमुखांच्या हाती आणि त्यांच्या शिवसैनिकांच्या हाती शोभतो तुम्ही कसले शिवसेनेचे अध्यक्ष होणारे की है? दुर्दैवाने काय झालेलं ती सुरेश भटांची कविता आहे ना गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री संजय राऊत आपण म्हणालात की रामशास्त्री बाणा तो बाणा गारद्यांच्या सा गर्दीत सामील झालेला आहे आता मेल्या विनव मढ्याला दुसरा उपाव नाही म्हणजे उपायच नाही मग आपण नुसतं मढ म्हणून बघत राहणार का लोकशाहीच्या खुन्यांचं मढ करणार आपण म्हणजे राजकारणामध्ये एकूणच जी काय थट्टा चाललेली आहे हे सगळं बघितलं ना तुम्ही घटना नाही घटना नाही घटना नाही मला तर वाटतं अनिल आणि मी ते बरोबर का चूक सांगा आपण निवडणूक आयोगावरती एक केस करायला पाहिजे नाही सांगतो कारण त्यांनी आपल्याला कामाला लावलं होतं तुम्हाला सगळ्यांनी मी सांगितलं होतं आणि जवळपास एकोणीस एकोणीस लाख एक्केचाळीस हजार आपण शपथपत्र आणि शंभर पेपर शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती प्रतिज्ञापत्र लिहिली होती मग निवडणूक आयोग काय त्याच्याकडे गाद्या पुरवल्या नाही सरकार म्हणून गाद्या करून झोपले त्याच्यावर एक तर ते स्वीकारा आमच्या बाजूने आमचा जो हक्क आहे तो, हक तो आम्हाला द्या नाही तर आमचे एकोणीस लाख एकोणीस लाख एक्केचाळीस हजार इन्टू किती असतील पैसे आम्हाला परत द्या आम हा मोठा घोटाळा आहे निवडणूक आयोगाचा घोटाळा आहे हा पैसे सामान्य शिवसैनिकाचे गेलेले आहेत तिकडे कोणी असे जगातले दोन नंबरचे श्रीमंत आमचे कोणी मित्र नाही आहेत की जे पैसे देतील आणि आम्ही अर्ज भरून घेऊ इडी सुद्धा त्यांचाच नोकर आहे सगळेच नोकर आहेत त्यांचे मी आता उघडपणाने बोलतो आणखीन काय करणार आहेत आणि काय करतील तुम्ही बसल्यात ना इकडे बघून घ्याल तुम्ही मला काय चिंता मी मुद्दामून इकडे ही प्रेस कॉन्फरन्स घेतली याचं कारण असं की दोन हजार अठरा साली जी आपली आतापर्यंतची शेवटची निवडणूक झाली होती प्रक्रिया ती इकडेच झाली होती म्हणजे खोटं बोलावं ते किती किती बोलावं बरं दोन हजार तेरा साली तुम्ही बघितलं कोण कोण होते त्याच्यामध्ये रामराम गंगाराम पण होते ना त्याच्यात नाही म्हणजे त्यांनी रामराम केल्या म्हणून रामराम गंगाराम म्हटलं नाही तर तसं काय मला म्हणायचं नव्हतं पण ही अशी सगळी नालायक माणसं एकत्र एक करून तुम्ही आम्हाला गिळायला निघालात गिळायला निघाले ठीक आहे उद्या काय होईल बघा आज कदाचित वाटले तुम्हाला गिळले उद्याची हालत काय होईल ती तुम्ही बघून घ्या गिळल्यानंतर पुढे चोवीस तासांनी काय होतं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका